मी एक विठ्ठलाचा अभंग म्हणून दाखवते, ऐका. गाडी हलताना गाडी झुलताना झाले मी बेजार. गाडी हलताना गाडी झुलताना झाले मी बेजार. गाडी हलताना गाडी झुलताना झाले मी बेजार, झाले मी बेजार. या गाडीचा विठ्ठल ड्रायव्हर, या गाडीचा विठ्ठल ड्रायव्हर, या गाडीचा विठ्ठल ड्रायव्हर, या गाडीचा विठ्ठल ड्रायव्हर, या गाडीचा विठ्ठल ड्रायव्हर. साधू संताने भरली गाडी, साधू संताने भरली गाडी, साधू संताने भरली गाडी. ज्ञानेश्वर महाराज तिकीट फाडी, ज्ञानेश्वर महाराज तिकीट फाडी, ज्ञानेश्वर महाराज तिकीट फाडी. आणि गाडी हलताना गाडी झुलताना झाले मी बेजार. गाडी हलताना गाडी झुलताना झाले मी बेजार. गाडी हलताना गाडी झुलताना झाले मी बेजार, झाले मी बेजार. आणि ह्या गाडीचा विठ्ठल ड्रायव्हर, ह्या गाडीचा विठ्ठल ड्रायव्हर, ह्या गाडीचा विठ्ठल ड्रायव्हर, ह्या गाडीचा विठ्ठल ड्रायव्हर. टाळ मुडदुंगाने भरली गाडी, टाळ मुडदुंगाने भरली गाडी, टाळ मुडदुंगाने भरली गाडी. ज्ञानेश्वर महाराज तिकीट फाडी, टाळ मुडदुंगाने भरली गाडी. एकनाथ महाराज तिकीट फाडी, एकनाथ महाराज तिकीट फाडी, एकनाथ महाराज तिकीट फाडी. आणि गाडी हलताना गाडी झुलताना झाले मी बेजार. गाडी हलताना गाडी झुलताना झाले मी बेजार. गाडी हलताना गाडी झुलताना झाले मी बेजार, झाले मी बेजार. आणि ह्या गाडीचा विठ्ठल ड्रायव्हर, ह्या गाडीचा विठ्ठल ड्रायव्हर, ह्या गाडीचा विठ्ठल ड्रायव्हर, ह्या गाडीचा विठ्ठल ड्रायव्हर.
टाळविण्यान भरली गाडी, टाळविण्यान भरली गाडी, टाळविण्यान भरली गाडी. तुकाराम महाराज तिकीट फाडी, तुकाराम महाराज तिकीट फाडी, तुकाराम महाराज तिकीट फाडी. आणि गाडी हालताना गाडी झुलताना झाले मी बेजार. गाडी हालताना गाडी झुलताना झाले मी बेजार. गाडी हालताना गाडी झुलताना झाले मी बेजार. झाले मी बेजार या गाडीचा विठ्ठल, झाले मी बेजार आणि या गाडीचा विठ्ठल डायव्हर. झाले मी बेजार आणि या गाडीचा विठ्ठल डायव्हर. झाले मी बेजार आणि या गाडीचा विठ्ठल डायव्हर. झाले मी बेजार आणि या गाडीचा विठ्ठल डायव्हर, विठ्ठल डायव्हर. धन्यवाद. कसं वाटलं सांगा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.